ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात 10 मतदारसंघांमध्ये गुरुवारी लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे. त्यासाठी निवडणूक यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यात 1,85,46,000 मतदार मतदानाचा हक्क बजावतील. या टप्प्यात एकूण 179 उमेदवार असून 20,716 मतदान केंद्र आहेत. त्यापैकी सुमारे 2100 मतदान केंद्रांचं live वेबकास्ट देखील होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अमरावती, बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी या भागामध्ये मतदानासाठीची सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान पार पडणार आहे. या मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालं असून या मतदान प्रक्रियेसाठी एकूण 2174 मतदान केंद्र आहेत. यासाठी 10,705 कर्मचारी नेमण्यात आलेत. कृषी महाविद्यालयामध्ये स्ट्रॉंग रूम असून या ठिकाणाहून मतपेट्यांचं वाटप करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील संवेदनशील, अतिसंवेदनशील या सर्व मतदान केंद्रांवर एकूण 2796 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात आहे.
लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदानाची जी तयारी आहे ती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. जिल्हा प्रशासनाकडून संपूर्णतः तयारी या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. एकूण जर पाहिलं तर 2174 मतदान केंद्रांवर उद्या हे मतदान जे आहे ते या ठिकाणी पार पडणार आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं polling पार्टी जी आहे ते या ठिकाणी रवाना होत आहेत. एकूण जर पाहिलं तर 19,83,902 मतदार जे आहेत ते या लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि 2174 मतदान केंद्र या ठिकाणी आहेत. एकूण 10,705 कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी पोलीस आहेत. त्यासोबतच पोलीस कर्मचारी सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयार करत आहेत. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं polling पार्ट्या ज्या आहेत ते आपापल्या मतदान केंद्रांवर रवाना होत आहेत. एक ballet युनिट, VVPAT machine, त्यासोबतच सगळ्या यंत्रणेसह जे आहेत हे कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रावर आता दाखल होत आहेत. लोकशाहीच्या या सोहळ्याला शासकीय वराडी या संपूर्ण प्रक्रियेसाठी रवाना झाले आहेत. कॅमेरामॅन आकाश समोसेसह विवेक गावंडे, TV9 Marathi, Parbhani.
तर नांदेडमध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. इथे निवडणूक रिंगणामध्ये एकूण 14 उमेदवार आहेत. या लोकसभेसाठी 17 लाख मतदार मतदान करणार आहेत. यात प्रामुख्यानं 1.5 लाख नवमतदारांचा समावेश आहे. नांदेड लोकसभेसाठी 2028 मतदान केंद्र आहेत. त्यापैकी 288 मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर असणार आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी 11,000 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्न करत असताना दिसत आहे. आज मतदानासाठी साहित्य वाटप करण्यात आलं असून दिवसभर कर्मचारी त्यात मग्न असल्याचं दिसून आलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.